आज मी तुम्हाला घेऊन जाणार आहे Chhatrapati Shivaji Maharaj Vastu Sangrahalaya इकडे, जे स्थित आहे आपल्या दक्षिण मुंबईच्या मध्यभागी गेटवे ऑफ इंडिया जवळ. 1998 मध्ये मराठा साम्राज्याचे संस्थापक श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नावावरून ह्या संग्रहालयाचं नामकरण करण्यात आलं. हे मुंबई येथील एक असं संग्रहालय आहे जे प्रागैतिहासिक काळापासून ते आधुनिक काळापर्यंतच्या भारताच्या इतिहासाचं दस्तऐवजीकरण करते, ज्यात मुघल, मराठा आणि जैन यांच्यासारख्या वास्तुकलेच्या इतर शैलींचे घटक समाविष्ट आहेत. संग्रहालयात प्राचीन भारतीय इतिहासाचे अंदाजे 50,000 प्रदर्शनं तसेच परदेशी भूमीवरील वस्तू आहेत, ज्यात प्रामुख्याने तीन भागामध्ये वर्गीकरण केलेलं आहे: कला, पुरातत्व आणि नैसर्गिक इतिहास. या संग्रहालयात गुप्त, मौर्य, चालुक्य आणि राष्ट्रकूट या काळातील सिंधू संस्कृतीच्या कलाकृती आणि प्राचीन अवशेष पाहायला मिळतील, ज्यांमध्ये तुम्हाला कवड्यांपासून ते शासकीय नाण्यांपर्यंत सगळी ऐतिहासिक नाणी, विलुप्त झालेले विविध पक्षी आणि प्राणी, उत्खननात सापडलेल्या दगडी मूर्त्या व बौद्धकालीन मूर्त्या, त्याच प्रकारे इजिप्तमधील ममींचे अवशेष, हडप्पाकालीन संस्कृतीचे अवशेष, ऐतिहासिक दागदागिने आणि आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील युद्धाची सगळी हत्यारं तुम्हाला या म्युझियममध्ये पाहायला मिळतील. या वस्तुसंग्रहालयाला भेट देण्यासाठी सर्वसामान्यांकडनं 150 रुपये फीज आकारली जाते. वयोवृद्ध, शालेय विद्यार्थी, महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी पासमध्ये खास सवलत सुद्धा दिली जाते. तर आजच भेट द्या या म्युझियमला आणि तुमचा अनुभव कमेंट सेक्शनमध्ये लिहायला विसरू नका. तोपर्यंत तुमची रजा घेतो. Tata, bye bye.